शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा ताकद सत्यता दाखवण्याची व्हिजन न्यूज निर्भीड निस्वार्थ संपूर्ण ब्राह्मण समाजाला तीन मिनिटात संपून टाकणारं वक्तव्य करणारा योगेश सावंत या इस्माई राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत कडक कारवाई करण्यात यावी या मागणीचं निवेदन आज अखिल भारतीय ब्राह्मण समाजाच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलाय या व्हिडिओद्वारे संपूर्ण ब्राह्मण समाजाला तीन टाकण्याची भाषा वापरण्यात आली हे कितपत योग्य आहे त्याचबरोबर सदर माणसानं या व्हिडिओमध्ये जी भाषा वापरली आहे ती सर्व धर्म समभाव आणि समाजातील सलोखा संपुष्टात येण्याच्या मार्गावर नेणारी आहे त्याचबरोबर अनेक प्रकारे समाजाचं विघटन करणारी आहे तरी संपूर्ण ब्राह्मण समाजातर्फे आमची अशी मागणी आहे की त्या माणसावर सामाजिक तेट निर्माण करणं त्याचबरोबर विशिष्ट समाजाला संपवून टाकण्याची जाहीर धमकी देणं या संदर्भातील गुन्हा नोंदवण्यात यावा गेल्या दोन दिवसापूर्वी इंदापूर तालुका बारामती जिल्हा येथे योगेश सावंत नावाच्या एका माते पिरू बेडसर तरुणाने एक वक्तव्य केलं की तीन मिनिटात मी महाराष्ट्रातला ब्राह्मण समाज संपवून टाकेल देशामधली विरोधक जी शक्ती आहे की ज्यांनी जाती जातीमध्ये भांडण लावून तेढ निर्माण करणारे यांचे समर्थक कोण आहे आणि कोणाच्या जीवावर हे बोलतात त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना राष्ट्रीय सुरक्षा कायदा दोन जाती जमातीमध्ये द्वेष लावणं भांडण करणं आमचा समाज हा कोणाच्या विरोधात नाही कोणाच्या आरक्षणाला ना आम्ही विरोध केलेलं नाही असं असताना आम्हाला संपूर्णवारी भाषा करणाऱ्याचा नाशिक जिल्हा ब्राह्मण महासंघ सर्व शाखा त्यांचे पदाधिकारी यांच्यातर्फे मी निषेध करतो आणि सदर व्यक्तीला राष्ट्रीय सुरक्षा कायदा याच्या अन्वये अटक होऊन त्याच्यावर कारवाई व्हावी आणि त्याला पोलिस असून पोलिसांपासून संरक्षण मिळण्यासाठी जे आमदार रोहित पवारांनी फोन केला त्यांचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो आणि रोहित पवार अशा विघातक शक्तींना जर तुम्ही पाठीशी घालत असाल तर नक्की तुमची विचारधारा कोणती आहे हे आमच्या लक्षात येत नाही आहे आणि त्या योगेश सावंतला मी ओपनली चॅलेंज देतो तीन मिनटामध्ये तू ब्राह्मण समाज काय वन मॅन शो एकट्या माझ्याशी लढून घे मला जरी हरवलं तरी खूप आहे आणि आम्ही कोणाला हरणार ना नाही आणि आम्ही कोणाला दबणार नाही आणि जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर याच्यापुढचं आमचं आंग आंदोलन हे अतिशय स्वरूप असेल जय परशुराम आज दोन दिवसापूर्वी ज्या कोणत्या समाजकंटकानं भारत देशातील सगळ्या ब्राह्मणांना दो तीन मिनिटात संपवायची भाषा केली ही सरकारच्या विविध अधिकाऱ्यांपर्यंत त्याचप्रमाणे नेत्यांपर्यंत या प्रसंगी ब्राह्मण महासंघ शहराध्यक्ष भगवंतराव पाठक भूषण जुन्नारे संदेश पाठक राजाभाऊ कुलकर्णी सोनालीताई कुलकर्णी निकिताताई पाठक यासह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते विजन न्यूजसाठी दीपक कुलकर्णी नाशिक